नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. मी संतोष. आपली सायन्सची सिरीज सुरू होती ज्यामध्ये आपण दहावीच्या सायन्स पर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्या पाठीमागची व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर ते नक्की बघून घ्या, ज्यामध्ये आपण पाचवी पासूनचा सगळा जो काही सायन्सचा पार्ट आहे तो डिस्कस केलेला आहे आणि आता दहावीच्या वरती हा सेकंड व्हिडिओ असेल त्याला आपण डिस्कस करूया. मागच्या वेळी थोडंसं बॅटरीच्या इश्यूमुळे आपण एका ठिकाणी व्हिडिओ जो आहे तो ॲब्रप्टली बंद केला होता, तिथूनच आपण सुरू केलं. मला लास्ट टाइम आपण काय केलं होतं की हा जो न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षण सिद्धांत जो आहे तो आपण डिस्कस केला होता. त्याच्यानंतर आपण बोललो होतो तुमची ही जी जी ची व्हॅल्यू आहे तर त्या जीच्या व्हॅल्यू विषयी देखील आपण काय केलं होतं की लास्ट टाइम बोललो होतो, तुम्हाला आठवत असेल तर मागचा व्हिडिओ बघून घेऊन गेलो तुम्हाला. या आपण जीच्या व्हॅल्यू विषयी आपण बोललो होतो आणि जीच्या मूल्यामध्ये होणारे जे काही बदल आहेत त्यांच्याविषयी I guess आपण बोलत होतो. साधारणतः आपण हे ही हा पॉईंट डिस्कस केला होता, पण मी परत रिपीट करतो की जी जी म्हणजे काय की ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आपण हे बघितलं होतं की एखादी वस्तू जर गतिमान असेल आणि त्या गतिमान वस्तूच्या गतीमध्ये जर बदल होत असेल, ठीक आहे ना, काय म्हणतो कळते का, एखादी वस्तू काय की ए पॉईंट पासून बी पॉईंट पर्यंत काय की गतिमान आहे आणि तिच्या जर गतीमध्ये बदल होत असेल तर हा गतीमध्ये होणारा जो काय बदल आहे त्याला काय म्हणतो आपण ऍक्सलरेशन किंवा त्वरण म्हणतो आपण त्याला. ठीक आहे, मग आपण एक्झाम्पल घेतलं होतं, एखाद्या ठराविक हाईटवरून एखादी वस्तू आपण ड्रॉप केली, खाली टाकली आपण, तर ते खाली येत असताना देखील बघतो आपण की समजा एक्झाम्पल घेऊ आपण, समजा ह्या ही पॉईंट आहे, या पॉईंटवर आपण वस्तू काय केली ड्रॉप केली आपण आणि इथं तुमची पृथ्वी आहे. आता ऑब्विस आहे की वरून खाली पडताना जी वस्तू आहे तुमची तिचा वेग जो आहे तो काय होईल की वाढत जाईल. म्हणजे इथं जो काही तिचा वेग असणार आहे त्याच्यापेक्षा जास्त वेग तिचा इथं असेल, त्याच्यापेक्षा जास्त वेग तिचा काय असेल की इथं असेल. सो बघतोय की जशी ती वस्तू काय तुमच्या पृथ्वीच्या जवळजवळ येते तसा तिचा वेग वाढतोय आणि या वाढणाऱ्या वेगामागचं कारण काय, कारण एकच आहे ते म्हणजे की पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण बल. आणि मग इथं तेच मुद्दा आहे तुमच्या इथे की ज्यावेळेस एखादी वस्तू तुमची गतिमान होत असेल, तिची गती बदलते, त्यामागे काहीतरी फोर्स असतो, मग तो इंजिनचा फोर्स असेल किंवा तुमचा इतर कुठलाही फोर्स असेल. इथं मात्र बघतो आपण की तिची काही वस्तूची गती वाढते त्याच्या मागचा फोर्स कोणता आहे तर तो गुरुत्वाकर्षण बल आहे आणि म्हणून त्याला काय म्हणतो आपण की ऍक्सलरेशन म्हणजे त्वरण, गुरुत्वीय त्वरण, काय म्हणतो आपण त्याला गुरुत्वीय त्वरण किंवा ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणतो आपण. सो हे मला ते पॉईंट आपण लास्ट टाइम डिस्कस केलं होतं. आणि मग हे जे जी ची व्हॅल्यू आहे ती आपण स्टँडर्ड किती मानतो तर ती nine point seven seven metre per second square. लक्षात घ्या, जी ची व्हॅल्यू काय म्हणतो आपण तर nine point seven seven metre per second square. तुमची ही व्हॅल्यू लक्षात ठेवा, एक्झाम याच्यावरती क्वेश्चन तुमच्या पडू शकतात. आणि मग ही जी जी ची व्हॅल्यू आहे ती पृथ्वीवरती सगळ्या ठिकाणी सारखी आहे का ह्याच्याविषयी आपण डिस्कशन करतो. तर मी आपण एक पॉईंट बघितला होता की पृथ्वीचा जो आकार आहे तो आकार पूर्णतः गोल नाहीये, तर तो कसा आहे तो तो थोडासा जिओइड टाईपचा आहे. म्हणजे काय की ती ध्रुवाकडे चपटी आहे आणि तुमच्या विषुववृत्तावरती काय थोडीशी ती पसरट आहे. तर मग झालंय काय की विषुववृत्तावरती बघतो आपण तुमच्या जो आर आहे, आर म्हणजे काय तर पृथ्वीची त्रिज्या आहे ती थोडीशी जास्त आहे. लक्षात घ्या, काय म्हणतो आपण, विषुववृत्तावरती पृथ्वीची त्रिज्या जास्त आहे आणि तीच ध्रुवावरती गेलो आपण तर तीच व्हॅल्यू तुमची कशी आहे की थोडीशी कमी आहे तुमची. हा त्यातला काय की मेन डिफरन्स आहे. आणि असं असल्यामुळे बघतो आपण इथं तुम्हाला दिलं असेल बघा हा की जीचं जे मूल्य आहे ते ध्रुवावरती सर्वात जास्त म्हणजे किती असेल तर nine point eight three two metre per second square. नीट समजून घ्या काय बोललो आपण की पृथ्वीचा आकार पूर्णतः गोल नाहीये. ध्रुवावरती आपण काय बघतो तुमच्या पृथ्वीची त्रिज्या कमी आहे आणि ध्रुवावरती पृथ्वीची त्रिज्या कमी असल्यामुळं जी जी ची व्हॅल्यू आहे ध्रुवावरती ती काय आहे की सगळ्यात जास्त आहे. किती आहे ती तर नॉर्मल आपल्याला माहिती आहे की ऍव्हरेज तुमची किती आहे nine point seven seven metre per second square आहे, पण ध्रुवावरती किती आहे ती nine point eight three two metre per second square आहे. त्याच्याबरोबर अपोजिट बघतो आपण की तुमच्या विषुववृत्तावरती जे आर ची व्हॅल्यू आहे म्हणजे तुमच्या पृथ्वीची त्रिज्या आहे ती काय की थोडीशी जास्त आहे आणि ती जास्त असल्यामुळे बघतो की तुमच्या विषुववृत्तावरती असणारं जीचं जे मूल्य आहे ते कसं आहे की सर्वात कमी आहे. किती आहे ते nine point seven eight metre per second square. So थोडक्यात लक्षात ठेवा की पृथ्वीवरती सर्व ठिकाणी तुमच्या जी ची व्हॅल्यू जे ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी जे आहे ते सेम असत नाहीये. ते काय बघतोय आपण की ध्रुवावरती सगळ्यात जास्त आहे. पण ध्रुवावरती सगळ्यात जास्त असल्याचं कारण काय तर ध्रुवावरती पृथ्वीची त्रिज्या तुमची कशी आहे की कमी आहे. जेवढी त्रिज्या कमी तेवढी जी ची व्हॅल्यू जास्त असणार. ठीक आहे ना. नेक्स्ट विषुववृत्त जे आहे त्या विषुववृत्तावरती काय बघतो आपण तुमच्या की जी ची व्हॅल्यू सगळ्यात तुमच्या कमी आहे. का कमी आहे कारण तिथं आपण बघतोय तुमच्या जो पृथ्वीचा आर आहे, आर म्हणजे त्रिज्या जी आहे तुमची कशी आहे की सगळ्यात जास्त आहे. सो हे जे रिलेशन आहे त्याच्यामधलं त्रिज्येमधलं आणि जीच्या व्हॅल्यू मधलं ते काय करा की नीट लक्षात ठेवा तुमचं. ठीक आहे ना. पुढे जाऊया आपण. इथं एक टेबल घेतलंय आपण, त्या टेबलमध्ये काय घेतलंय की पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंचीनुसार आपण काय बघतोय की जीच्या व्हॅल्यू मध्ये होणारे बदल बघतोय. काय फार मोठे डिफरन्स नाही पण तरी पण बघून घेऊ आपण. ठीक आहे ना. बघा पहिला आहे पृथ्वीचा पृष्ठभाग, जिथं बघतोय की उंची ऑब्व्हियसली झिरो तुमच्या, आपण काय की तुमच्या जमिनीवरती उभे आहोत तर त्या जमिनीवरती जीची व्हॅल्यू तुमची किती असेल तर nine point eight one metre per second square. ही ॲव्हरेज व्हॅल्यू बरं का. ॲव्हरेज म्हणजे कळते ना, ध्रुवावरती असणारी eight nine point eight two आणि तुमच्या विषुववृत्ती तुमच्या असणारी नाईन पॉईंट सेव्हन एट तुमची, याची ॲव्हरेज काढली आपण किती तुमची आली नाईन पॉईंट एट वन. त्यामुळे ही ॲव्हरेज व्हॅल्यू पण काय करा की लक्षात ठेवा. दुसरा आहे माउंट एव्हरेस्ट, ज्याची उंची बघतोय की जवळपास काय की आठ पॉईंट आठ किलोमीटर आहे. ठीक आहे ना, म्हणजे आठ हजार मीटर म्हणतो आपण त्याला. तिथं जी ची व्हॅल्यू मध्ये काय फार मोठा डिफरन्स पडत नाही. नाईन पॉईंट एट वन जी ॲव्हरेज व्हॅल्यू होती त्याच्याची काय दिसते आपल्याला तिथं नाईन पॉईंट एट दिसते आपल्याला. ठीक आहे ना. त्यानंतर मानव निर्मित फुगा जो आहे ज्यांना की सगळ्यात उंची जास्त उंची गाठली होती, ती उंची किती होती तर छत्तीस पॉईंट सहा किलोमीटर किती उंची होती. ठीक आहे ना. तर तिथं बघतो आपण जवळपास तुमचं जी ची व्हॅल्यू थोडीशी ड्रॉप होते nine point seven seven metre per second square. नंतर पुढे बघतो आपण की अंतराळ यानाची कक्षा, अंतराळ यान म्हणजे स्पेसशिप ज्याला म्हणतो आपण, ज्याची उंची बघतो आपण जवळपास काय की चारशे किलोमीटरच्या आसपास असते. आणि इथं बघतो आपण जी ची व्हॅल्यू जी आहे ती eight point seven metre per second, जो तुम्हाला थोडासा मेजर काय दिसतो की ड्रॉप दिसतोय. आणि जे दळणवळण उपग्रह आपण बघतो जे की कम्युनिकेशनसाठी यूज करतो आपण. त्या उपग्रहांच्या मध्ये किंवा सॅटेलाइट्स मध्ये बघतोय की तुमची उंची किती आहे, तर जवळपास पस्तीस हजार सातशे किलोमीटर त्यांची काय असते की उंची असते. आणि तिथं बघतोय की जी ची व्हॅल्यू किती आहे आपल्या, तर ऑलमोस्ट निग्लिजिबल म्हणजे zero point two two five इतकी काय असेल त्यांची जी ची तुमच्या व्हॅल्यू असेल. सो हा टेबल फक्त लक्षात ठेवा की उंचीनुसार काय होते की जी ची व्हॅल्यू जी आहे ती काय होते की कमी होत जाते. रिझन सिम्पल आहे की उंचीनुसार आर ची व्हॅल्यू तुमच्या काय होणार आहे की वाढत जाणार आहे. आर प्लस त्यामध्ये काय होईल की एच. मी समजून घ्या की पृथ्वी आहे, हा केंद्रक आहे, ही म्हणजे काय, सॉरी हा म्हणजे तुमचा आर आहे, एक मिनिट इथपर्यंतचा. पण ज्यावेळेस काय की वस्तू एखादी तुमची इथे येऊन तुमची, तर त्यामध्ये काय की तुमची ही हाईट पण तुमची ऍड होईल. सो आर प्लस तुमचं काय होईल की एच. जेवढं ते तुमचं आर प्लस एच वाढणार तेवढी तुमची जीची व्हॅल्यू काय होणार आहे की कमी कमी होत जाणार. लक्षात ठेवा. पुढं खोलीनुसार काय बदल होते, म्हणजे आता एक आपण पॉईंट बघितला की पृथ्वीच्या पृष्ठभागावरती तुमची जीची व्हॅल्यू कशी असते. दुसरा पॉईंट काय बघितला आपण की जशी उंचीनुसार तुमची उंची वाढत जाईल तशी तुमच्या जीची व्हॅल्यू काय होते की कमी होत जाते. तसंच खोलीनुसार जीच्या व्हॅल्यूवरती काय फरक पडतो. खोली म्हणजे कळते का, लक्षात घ्या, ही पृथ्वी, हा पृथ्वीचा पृष्ठभाग, इथून आतमध्ये येताना जीच्या व्हॅल्यू मध्ये काय फरक पडला पाहिजे. आता मगाशी तुम्ही जर डिस्कशन व्यवस्थित ऐकलं असेल तर आपण काय म्हटलो होतो की जशी पृथ्वीची त्रिज्या वाढत जाते, नीट समजून घ्या, नीट ऐकून घ्या, ठीक आहे ना. काय म्हणलो आपण, जशी पृथ्वीची त्रिज्या वाढत जाते, ते त्रिज्या असेल वाढणारी तुमच्या, तर त्रिज्यामध्ये तुमची एखादी आहे की हाईट तुमची ऍड होत असेल, तर त्रिज्या प्लस हाईट असं वाढत जर गेलं असेल, वाढत असेल तुमचं, तर त्यानुसार जी ची व्हॅल्यू आपल्या काय म्हणलो आपण की कमी होत जाते. समजते का? हे आपण मगाशी डिस्कशन केलं तुमचं, तेच बोलू आपण. सो वाईस वर्सा म्हणजे उलट काय व्हायला पाहिजे की जशी आर ची व्हॅल्यू कमी होते, काय होते, आर ची व्हॅल्यू कमी होते, त्यानुसार परत तुमच्या जी ची व्हॅल्यू काय व्हायला पाहिजे की वाढायला पाहिजे. म्हणजे दिसते का आपल्याला? दिसते पण ते आपल्याला. आपण बघितलं होतं ना की विषुववृत्तावरती आर ची व्हॅल्यू जास्त आहे म्हणून तुमच्या जी ची व्हॅल्यू काय होती तिथं कमी होते. ध्रुवावरती म्हणतो की तुमच्या आर ची व्हॅल्यू कमी आहे म्हणून तुमच्या जी ची व्हॅल्यू काय होते की जास्त होती. हे आपण ऑलमोस्ट डिस्कस केलेलं आहे वारंवार तुमचं. आता इथं पॉईंट आपण बघतोय की समजा आपण या पृष्ठभागाच्या पण आतमध्ये आलो, थोडस जमिनीच्या आतमध्ये खोदून आपण आतमध्ये आलो, तर मग काय होतं? आता त्या केसमध्ये आपल्याला कळलं पाहिजे की आर ची जी व्हॅल्यू असणार आहे ती काय होईल, काय होईल सांगा मला. जसं आपण काय करू की पृथ्वीच्या पृष्ठभागापासून आतमध्ये जाऊ तशी आर ची व्हॅल्यू काय होणार आहे तर ती कमी होणार लक्षात ठेवा. ऑब्व्हियसली तुमची त्रिज्या जी आहे त्रिज्या काय की कमी होत जाईल. तर मगाच्या नियमानुसार काय व्हायला पाहिजे मग, जर खोलीनुसार म्हणजे पृथ्वीच्या आतमध्ये जाताना जर आर ची व्हॅल्यू कमी होते तर जी ची व्हॅल्यू काय व्हायला पाहिजे तुमची वाढली पाहिजे. पण ऍक्च्युअली काय दिसतंय आपण बघूया तुमच्या की पृथ्वीच्या आत जाताना जी चे मूल्य बदलत राहतं. मग बघतो आपण की साधारणतः आरचं जे मूल्य जे आता बोलू आपण तुमच्या आर चे मूल्य काय होते की कमी होत जाते, त्यानुसार जी चे मूल्य अधिक व्हायला हवे, परंतु वस्तू पृथ्वीच्या केंद्राच्या जवळ गेल्यामुळं आता वस्तूवर गुरुत्वीय बल प्रयुक्त करणारा पृथ्वीचा भागही कमी होतो. म्हणजेच समीकरण जे पाच मागतो तुमचं त्यामध्ये काय की तुमच्या यमचं मूल्य काय होतंय की कमी होतं आणि याचा एकत्रित परिणाम काय की आत जात असताना खोलीनुसार जी चे मूल्य काय होतंय की कमी होते. बघा इंटरेस्टिंग आहे पण ऍक्च्युली व्हायला काय पाहिजे होतं की जसं आपण काय करतो की पृथ्वीच्या आतमध्ये जातोय त्यानुसार जी ची व्हॅल्यू वाढायला पाहिजे होती, पण ती वाढते का? ती वाढत नाही. उलट काय होते की कमीच होते. का कमी होते नीट समजून घ्या. आर कमी होत चाललाय मान्य करूया आपण, पण आर बरोबर अजून एक फॅक्टर आहे जो काय करतोय की कमी होतोय. तो कोणता फॅक्टर आहे तुमचा? एम. एम म्हणजे काय तर वस्तुमान. एम म्हणजे काय तर वस्तुमान. मागं आपण न्यूटनचा फॉर्म्युला बघितला होता की जे गुरुत्वीय बल आहे ते गुरुत्वीय बल फक्त आर वरती डिपेंड नाहीये. कशावर डिपेंड आहे ते? ते वस्तुमानावरती पण डिपेंड आहे. आणि जसं आपण काय करतो की पृथ्वीच्या आतमध्ये जातो, खोलामध्ये शिरतो, तशी आर ची व्हॅल्यू कमी होते, पण त्याच्यापेक्षाही जास्त काय बघतो आपण तुमच्या एम ची व्हॅल्यू कमी होते. म्हणजेच काय, जितकी एम ची व्हॅल्यू कमी तितका तुमचा गुरुत्वीय बल काय असणार आहे की कमी असणार आहे. जितकी एम ची व्हॅल्यू जास्त तितकं गुरुत्वीय बल काय की तुमचं तुमचं जास्त असणार आहे. त्यामुळे झालं काय की पृथ्वीच्या खोलामध्ये जाताना ऍक्च्युली व्हायला काय पाहिजे होतं तुमच्या मागाच्या नियमानुसार की जी ची व्हॅल्यू म्हणजे ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी वाढायला पाहिजे होतं, पण ते न वाढता काय होतंय की कमी कमी होत. म्हणजेच काय प्रश्न असा येतो, स्टेटमेंट असं येते की गुरुत्वीय त्वरण जे किंवा जी ची व्हॅल्यू जी आहे ती सर्वात जास्त कुठं असते? ते सर्वात जास्त पृथ्वीच्या पृष्ठभागावरती असते. समजून घ्या, गुरुत्वीय त्वरणाची सगळ्यात जास्त व्हॅल्यू तुमची कुठे असते तर ती पृष्ठभागावरती असते. पृष्ठभागापासून जसं आपण वरती जाऊ तशी काय होते की आर ची व्हॅल्यू वाढत जाते, त्यामुळे जी ची व्हॅल्यू तुमची काय होते की कमी होत जाते. पृष्ठभागापासून जसं आपण आतमध्ये येऊ तशी एम ची व्हॅल्यू तुमच्या कमी होत जाते, त्यामुळे जी ची पण तुमची व्हॅल्यू काय होते की कमी कमी होत जाते. हे दोन फॅक्टर फक्त काय करा की लक्षात ठेवा की उंचीनुसार आणि खोलीनुसार तुमच्या जीच्या व्हॅल्यू मध्ये काय की बदल कशा प्रकारे तुमचे होत आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पुढे जाऊया आपण. हा, आता इथे कन्सेप्ट वापरले त्यांनी वस्तुमान आणि वजन, मास आणि वेट त्यांनी म्हणले. ठीक आहे ना. सो बघा वस्तुमान काय असतं, दोन व्याख्या आहेत फक्त, सिंपल आहेत, पण थोडीशी आपण काय करू की व्यवस्थित समजून घेऊ तुमचं. वस्तुमान काय असतं, कोणत्याही वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्यामध्ये असलेले द्रवसंचयनाचं मापन. त्याचे एसआय एकक काय तर किलोग्रॅम, त्याचं काय की एसआय एकक आहे. वस्तुमान तुमची राशी कुठल्या प्रकारची आहे, अदिश प्रकारची राशी आहे. सदिश राशी काय असते, अदिश राशी काय असते, आपण काय मागच्या लेक्चरमध्ये डिस्कस केलं, तुमच्या तिथे बघून घ्या. काय काय मुद्दे लक्षात ठेवायचे. पहिली गोष्ट गोष्ट म्हणजे काय, व्याख्या काय, कोणत्याही वस्तूचे वस्तुमान म्हणजे त्यामध्ये असलेले द्रवसंचयनाचे मापन. किती द्रव त्या वस्तूमध्ये साठलाय त्याचं मापन करणं म्हणजे काय असेल तुमचं वस्तुमान असतं. मोजतो कशामध्ये आपण ते, एसआय युनिट तुमचं काय त्याचं किलोग्राम आहे, त्याचं काय की एसआय युनिट आहे. ठीक आहे ना. आणि मग अं, बाकीच्या गोष्टींची आपल्याला तशी आजची आवश्यकता नाहीये. मग वजन काय असतं, वजनाची तुमची व्याख्या बघा. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलांना आकर्षित करते त्या बलाला काय म्हणतो आपण, त्याचं वजन म्हणतो आपण. दोन फक्त व्याख्या लक्षात ठेवा. आणि यम वस्तुमान असते तुमच्या पृथ्वीचे जे मोजतो आपण ते मोजतो कशा तुमच्या गुरुत्वीय बल तुमचं असतं, त्यामुळे त्याला आपण फोर्स मध्ये मोजतो आपण. लक्षात, फोर्स युनिट तुमच्या काय असेल तुम्ही खाली कमेंट बॉक्स सांगू शकताय की फोर्स युनिट काय तुमच्या, कुठल्या एककामध्ये काय करतो आपण फोर्स मोजतो. फोर्स कशामध्ये मोजतोय हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला वजन कशामध्ये मोजणार आहे ते काय की तुम्हाला आपोआपच कळून जाईल तुमचं. सो वजन आणि वस्तुमान काय की फक्त दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत, त्या फक्त काय करा की लक्षात ठेवा.
हा, आता इथे एक पॉईंट घेतला बघा आपण. पॉईंटचं नाव आहे की आकाशातील वजनहीनता. म्हणजे जसं आपण काय करू की अवकाशामध्ये जाऊ तसं तुम्हाला वजनहीनता जाणवते किंवा वेटलेसनेस जाणवतो आपल्याला, ठीक आहे ना. सो तो काय आहे सांगितलं बघा. अवकाशयानातील प्रवासी वस्तू तरंगत आहेत असं दिसून येतं. आपण तुम्ही जर कधी स्पेसशिपचे वगैरे व्हिडिओ बघितले असतील त्यामध्ये दिसतं आपल्याला की जे त्यामध्ये असणारे जे अंतराळवीर आहेत ते त्या यानमध्ये काय करतात की पूर्णपणे तरंगतायत, त्यांचं खाद्यपदार्थ त्यांच्या वस्तू पण काय करतात की तरंगतायत. ते कशामध्ये आपण बघतोय तुमचं अवकाशयान पृथ्वीपासून उंचावर असले तरी तिथं जी चे मूल्य शून्य असत. हे फक्त फॅक्ट लक्षात ठेवा. म्हणजे अवकाशांच्या मागाशी आपण जर फॅक्टर बघितला, त्या अवकाशांचे बघतो आपण ते पृथ्वीपासून उंचीवरती आहे, पण तिथं जे व्हॅल्यू आहे तुमच्या जीची ती काही झिरो होत नाही तुमच्या, ती सात आठच्या आसपास तुमच्या एक व्हॅल्यू तुमच्या जीची राहतेच तुमची. अवकाश स्थानकावरती जी चे मूल्य पृथ्वीच्या पृष्ठभागावर मूल्याचे केवळ अकरा टक्क्याने कमी असते. मगाशी बोललो आपण तिथे फॅक्ट पण बघितलं तुमच्या की फार मोठा फरक पडत नाही. जे पृथ्वीच्या पृष्ठभागावरती जी ची व्हॅल्यू आहे ना त्याच्यापेक्षा फक्त अकरा टक्क्याने कमी व्हॅल्यू तुमची कुठं असेल की अवकाश यानामध्ये तुमच्या असेल. आणि मग त्यामुळे अवकाशयानांची उंची हे वजनहीनतेचं कारण नसतं. सो जो काही तुम्हाला वेटलेसनेस जाणवतो त्या याच्यामध्ये ते उंचीमुळे जाणवत नाही की फार उंचीवरती तुम्ही गेलाय म्हणून तुम्हाला तो वेटलेसनेस जाणवतोय का, असं अजिबात नाही. त्याचं रिझन काय, त्यांची वजन विरहित अवस्था ही त्यांच्या व अवकाशयानांच्या मुक्त पतनाच्या अवस्थेमुळे असते. काय समजून घ्या, काय काय म्हणते त्यांनी की त्यांची आणि जी वजन विरहित अवस्था आपल्याला जाणवते ती वजन विरहित अवस्था कशामुळे जाणवते तुमच्या, तर त्यांच्या मुक्त पतनामुळे. यानाच्या कक्षेतील वेगामुळे जरी ते प्रत्यक्षात पृथ्वीवर पडत नसले तरी त्यांच्यावर केवळ गुरुत्व बलच प्रयुक्त होत असल्याने ते मुक्त पतनच काय की करत असतं. आणि मुक्त पतनाचा वेग वस्तूच्या गुणधर्मात, आता हे थोडंसं मोठं स्टेटमेंट, थोडंसं एक्झाम्पल तुम्हाला कळेल त्याला म्हणायचं काय. बघा एक्झाम्पल, इंटरेस्टिंग एक्झाम्पल आहे. मुक्त पतन किंवा फ्री फॉल काय असतो. फ्री फॉल ही कन्सेप्ट अशी आहे की जिथं तुम्ही काय करताय की एखादी वस्तू ठराविक उंचीवरती घेऊन जाताय, फार मोठ्या उंचीवरती घेऊन जाताय आणि त्या उंचीवरून त्या वस्तूला खाली ड्रॉप करताय. आता खाली पडत असताना त्या उंचीवरती कोणता सॉरी त्या वस्तूवरती कुठला फोर्स लागणार आहे हो? त्याच्यावरती गुरुत्व बल लागणार तुमचं, ज्याला आपण म्हणतो की ग्रॅव्हिटेशनल फोर्स वरती लागणार आहे. पण आपण विचार एक्झाम्पल घेतो तुमचं. समजा मी <coughs> काय केलं, एक दगड घेतला, ठीक आहे ना, एका हातामध्ये जरा चांगला जाड दगड घेतला आणि एका हातामध्ये समजू आपण की मी काय केलं की पेपर घेतलाय तुमचा, कॉमन साधा पेपर घेतला आपण, आणि मी बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावरती गेलो आणि मी दोन्ही वस्तू काय केल्या की एका हातात तुमचा दगड आणि एका हातात काय की पेपर, या दोन्ही वस्तू मी काय केलं की एकाच वेळेला ड्रॉप केल्या, सोडल्या. तर खाली जमिनीवरती सर्वात आधी कुठली वस्तू पोहोचेल तुमची? तुम्ही थोडासा विचार करण्याचं उत्तर कमेंट म्हणून सांगू शकताय.
बघा काय कंडिशन काय की आपण चौथ्या मजल्यावरती गेलोय, एका हातामध्ये आपण काय पकडलाय की तर दगड पकडलाय आणि एका हातामध्ये पेपर पकडलाय आणि दोन्ही वस्तू आपण ऍट अ टाइम ड्रॉप केल्या तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरती सगळ्यात आधी काय पोहोचेल, दगड पोहोचेल का पेपर पोहोचेल? आता मला वाटतं सगळ्यांचे आन्सर बऱ्यापैकी तयार झाले असतील की आधी काय पोहोचेल, तर ऑब्विसली दगड पोहोचेल तुमचा. पेपर जो आहे तो पेपर वाऱ्यानं हेलकावे खात तुमचा थोडासा वरती जाईल, थोडासा खाली येईल, नंतर परत तुमचा वरती जाईल, तो काही काळ तो थोडासा काही तरंगत जाईल तुमचा, असं काही होईल तुमच्या, पण दगड मात्र होणार नाही. दगड तुमचं काय केलं की एकदम तुमचा स्ट्रेट तुमच्या खाली जमिनीवरती आलेला तुमच्या. आता हे असं का झालं? इथं आपण बघतोय की दगडावरती फक्त एकच फोर्स तुमचा काम करतोय, तो कोणता? तुमचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स. इतरही फोर्सेस तुमचे काम करतात वरती, जसं की फ्रिक्शनल फोर्स. फ्रिक्शन कोणाचं? घर्षण कोणाचं? हवेचं फ्रिक्शन तुमच्या. पण त्याला तो फार जास्त दाब देत नाही. का? त्याचं वस्तुमान थोडंसं जास्त आहे, त्याचा आकार थोडासा बघतो आपण की कॉम्पॅक्ट आहे, त्यामुळे तो काय की त्या फ्रिक्शनला जास्त दाब देत नाही, तो आरामात खाली पोहोचतो तुमच्या. पण पेपरचं तसं होत नाही. पेपरचं काय झालं, त्याच्यावरती गुरुत्वीय बल आहेच, जे काय करते की तुमच्या ते पेपरा खाली खेचण्याचं काम करते. पण मुद्दा असा झाला की पेपरचं एकतर वस्तुमान थोडंसं कमी होतं, प्लस त्याचा आकारमान थोडंसं जास्त होतं क्षेत्रफळ तुमचं, त्यामुळे तो जो फ्रिक्शनल फोर्स आहे वाऱ्याचा तो त्या पेपरवरती जास्त लागला आणि त्यामुळं झालं काय की जो पेपर आहे तो पेपर जमिनीवरती पोहोचायला वेळ लागला. ही कन्सेप्ट समजून घ्या. आणि मग हाच प्रयोग समजा आपण काय केला, आपण निर्वात पोकळीत केला. निर्वात पोकळी म्हणजे कळते ना की असे एक आपण पाईप तयार केली की ज्या पाईपमध्ये कुठल्या प्रकारची काही नाही की हवा नाही, ठीक आहे ना, त्यामध्ये फक्त काय बघतो आपण की ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. आणि त्या केसमध्ये आपण समजा की परत त्याच दोन वस्तू काय केल्या की त्यांचं वजन काही असू दे, त्यांना आपण काय केलं की त्या ठराविक पॉईंटवर ड्रॉप केले, एकाच वेळी ड्रॉप केलं ना तर खाली जमिनीवरती दोन्ही वस्तू एकाच वेळी पोचतील. या ऐकायला थोडंसं ऑड वाटेल पण हे खरं आहे की दोन किलोचा दगड आणि एक कागदाचं पेपर तुमच्या या दोन्ही वस्तू आपण जर ड्रॉप केल्या निर्वात पोकळीमध्ये तर काय होईल, त्या दोन्ही वस्तू काय होतील की एकाच वेळेला खाली पोचतील. हे ज्यामुळे घडते त्याचमुळं अवकाशयानामध्ये काय होतंय की जे अवकाशयानाचं वजन आहे आणि तुमच्या जो अंतराळवीर आहे त्याचं वजन आहे ते तो वजनाचा संबंध येत नाही, दोघंही फ्री फॉल करतायत. आणि जर दोघंही फ्री फॉल करत असतील तर त्यांचं जे काही स्पीड असेल, त्यांची जी काही गती असेल ना ती सेमच असणार आहे. आणि ती जर गती सेम असेल ना तर त्या गतीमध्ये बघतो आपण की जो अंतराळवीर आहे त्याचे पाय अंतराळयानाच्या जमिनीवरती न लागता तो त्यावर काय की तणगत राहील तुमचा, कारण त्याच्या त्याच्या ग्रॅव्हिटी तुमच्या. सो हा फक्त पॉईंट काय करा की लक्षात ठेवा की वजन विरहित जी अवस्था आहे ती उंचीमुळे नाहीये तर ती कशामुळे आहे, तर ती फ्री फॉल मध्ये किंवा तुमच्या मुक्त पतनामुळे, लक्षात ठेवा. येस, पुढचं चॅप्टर आहे आपलं, नाव आहे त्याचं मूलद्रव्यांचं आवर्ती वर्गीकरण. पुन्हा आपण बघतोय की हे पॉईंट्स आपण वारंवार वारंवार डिस्कस केले तुमचं. त्यातला पहिला पॉईंट तुमचा एक आवर्ती वर्गीकरण म्हणजे काय की जे मूलद्रव्य सापडतात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जवळपास शंभर पेक्षा जास्त मूलद्रव्य आपल्याला सापडतात. या शंभर पेक्षा जास्त मूलद्रव्यांना काय करतो आपण की त्यांची व्यवस्थित अरेंजमेंट करतो आपण, त्यांचे केमिकल प्रॉपर्टीज, त्यांच्या फिजिकल प्रॉपर्टीज ज्या आहेत ना त्यांच्या आधारे काय करतो आपण, यांची मांडणी करतो, लक्षात ठेवा, ठीक आहे. ही मांडणी आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी केली, डोबेरायनर तुमचे असतील, न्यूलँड्स असतील, त्यानंतर मेंडेलिव्ह तुमचे असतील, मोसले असतील, या सगळ्यांची ओळख आपण मागच्या काही चॅप्टर्स मध्ये करून घेतलेली आहे. आता इथे परत काय मुद्दे आहेत तुमचे, ते काय करू आपण, एकदम क्विकली आपण त्यांना रिवाइज करतो आपण. पहिला आहे तुमचा डोबेरायनर, त्याला आपण काय म्हणतो की डोबेरायनर ट्राइट्स म्हणतो आपण, त्याला त्रिके म्हणतो आपण. अठराशे सतरा मध्ये बघतोय की जर्मन वैज्ञानिक तुमचे होते, त्यांनी काय केलं की मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि त्यांची अणुवस्तुमान, हे फार महत्वाचं लक्षात ठेवा, हे एक्झाम तुमचे विचारतील की कशावरती, मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि त्यांचे अणुवस्तुमान. आता अणुवस्तुमान आणि अणुअंक हे पण काय असतं, याच्यामधला देखील डिफरन्स आपण मागच्या काही व्हिडिओ मध्ये बघितलेला आहे. मग परत सांगतो, तुम्ही काय लोक म्हणतो की जी लोक डिरेक्टली या व्हिडिओवरती जम्प झाले त्यांना मी परत इन्स्ट्रक्शन देतो की तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघून घ्या, कारण ह्या ज्या कन्सेप्ट आहेत ना या कन्सेप्ट आपण मागच्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये बोललोय आपण. म्हणून मी म्हणतोय की आपण आपण मागं बघितले, पुन्हा आपण ते बघणार नाही की अणुवस्तुमान काय असतं, हे डिस्कशन झालंय आपलं, अणुअंक काय असतो हे डिस्कशन आपलं झालं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. सो इथं संबंध कशाचा आहे तर मूलद्रव्यांचे गुणधर्म आणि तुमचे अणुवस्तुमान याच्या आधारे आपण काय करतोय की तुमचे डोबेरायनरनं त्रिक तुमच्या पाडली होती तुमच्या. यामध्ये काय बघतो आपण की एका त्रिकामधील तीन मूलद्रव्यांची मांडणी त्याने अणुवस्तू, हे फार महत्वाचं आहे, काय वापरते बेस काय वापरलाय, अणुअंक वापरलाय का नाही, काय वापरलाय, अणुवस्तुमानांक वापरलाय. अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने केली व दाखवले की मधल्या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमान हे अंदाजे इतर दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांच्या सरासरी इतके असते. खाली एक्झाम्पल तुमच्या पटकन तुमचं कळेल आपल्याला. बघा इथे काय केले, तीन तीनचे ग्रुप घेतले मूलद्रव्यांचे, आणि त्याचं म्हणणं काय की पहिला आणि जो तुमचा तिसरा असेल या दोन मूलद्रव्यांची मूलद्रव्यांचे जे काही अणुवस्तुमानक असतील त्यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेची आपण जर सरासरी काढली तर तुम्हाला काय मिळतं, तुम्हाला या मधल्या मूलद्रव्यांचं काय मिळतो की अणुवस्तुमानांक मिळतो. एक्झाम्पल बघा तुमच्या इथं लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम घेतलं तुमचं, ठीक आहे ना. इथं बघतोय आपण की साधारणतः लिथियमचं तुमच्या जे अणुवस्तुमान तुमचं आहे ते सहा पॉईंट नऊ आहे, सोडियमचं तेवीस आहे आणि पोटॅशियमचं काय की एकोणचाळीस पॉईंट एक आहे. सो ही त्रिक आहे तुमचं. तिथं आपण काय घेतलं की लिथियमचं घेतलं सहा पॉईंट नऊ प्लस पोटॅशियमचं घेतलं आपण किती एकोणचाळीस पॉईंट एक भागिले काय केलं आपण दोन, कारण सरासरी आपला उत्तर किती आपलं तेवीस. आणि ऍक्च्युअली पण बघतोय आपण तुमच्या सोडियमचं जे वस्तुमान तुमचं होतं अणुवस्तुमान तुमचं किती होतं तेवीस होतं. सो हा तो नियम होता. फक्त लक्षात ठेवा की हा नियम आहे काय की तीन जोड्या घ्यायच्या, समजा ए बी आणि सी हे तीन मूलद्रव्य असतील तर ए आणि सी यांच्या मूलद्रव्यांची काय करायचे की बेरीज करायची. मग समजा ह्याची किती असेल, ह्याची चार असेल आणि ह्याची आठ असेल, किती तुमचे चार आठ तुमचे बारा भागिले दोन म्हणजे सहा तुमचं उत्तर आलं. तर हा जो बी आहे ना त्या बी चे अणुवस्तुमान किती असणार आहे बरोबर सहा असणार आहे. हा तो काय तुमच्या डोबेरायनर त्रिकांचा नियम लक्षात ठेवा फक्त, ठीक आहे. बाकी मग तुमच्या हे त्रिक काय लक्षात ठेवा तुमचं की L I N A K C A S R B A C L B R I, विचार तर चुकून आपल्याला माहिती असो, बाकी ते क्वेश्चन तुमचा पडणार नाही. नेक्स्ट न्यूलँड्सची अष्टक, अष्टकांचा नियम तुमचा.
हा काय सांगतोय बघा, हा पण बऱ्यापैकी तोच नियम आहे तुमचा की त्यानं पण काय केलं की अणुवस्तुमानांच्या आधारे मूलद्रव्यांची मांडणी केली. परत दोघांचा बेस काय बघतो तुमच्या अणुवस्तुमान, हाच बेस आहे, हा लक्षात ठेवा तुमचा. मग काय सांगतोय तो की अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने मांडणी केली त्यानं आणि त्याची सुरुवात सर्वात हलक्या म्हणजे हायड्रोजनने केली, शेवट थोरियमने केला आणि प्रत्येक आठव्या मूलद्रव्याला पहिल्या मूलद्रव्यासारखे गुणधर्म असतात. सो काय केलं त्यानं, मूलद्रव्य घेतले आणि मूलद्रव्यांची त्यांच्या अणुवस्तुमानांच्या चढत्या क्रमाने मांडणी केली. चढत्या क्रम म्हणजे काय, त्यांना आधी सगळ्यात कमी, नंतर जास्त, नंतर अजून तुमचा जास्त, अशी ती मांडणी केली. आणि ती मांडणी करताना त्याला एक, एक गोष्ट सापडली, त्याला एक पॅटर्न सापडतो. पॅटर्न काय होता की पहिलं मूलद्रव्य आणि आठवं मूलद्रव्य यांचे जे गुणधर्म आहेत ते कसे आहेत की सारखे आहेत. मग त्याने काय केलं, तसे आठ आठचे ग्रुप केले. दिसतील तुम्हाला की अं, तुम्ही बघा की H I L I B B, त्यानंतर सी एन ओ इथं पण गेला, नंतर कडे की एफ, तर मग ते एफ चे आणि तुमचे सी चे काय असतील तुमच्या की सारखे तुमचे गुणधर्म असतील. सो अशा प्रकारे त्यांनी गुणधर्म मांडला होता. लक्षात ठेवा, बाकी तुम्हाला जास्त याच्यावरती काही क्वेश्चन येणार नाहीये. नेक्स्ट टाइम मेंडेलिव्ह, मेंडेलिव्ह विषयी पण आपण बोललो होतो. दिमित्री मेंडेलिव्ह रसायन वैज्ञानिक, अठराशे एकोणसत्तर ते एकोण अठराशे बहात्तर मध्ये त्यांनी मांडलं होतं. परत त्याचा देखील बेस काय, बेस त्याचा अणुवस्तुमान हाच बेस आहे. बघा तिघांनी हे लक्षात ठेवा, एक्झाम तुमचे हे विचारतील, डोबेरायनर, न्यूलँड आणि मेंडेलिव्ह तिघांनी जी मांडणी केली कशाची, तुमच्या आवर्त सारणीची, तर ती मांडणी करत असताना बेस काय वापरला, अणुवस्तुमान. जी मूलद्रव्य आहेत ना त्या मूलद्रव्यांनी काय केली की अणुवस्तुमानाच्या आधारे मांडणी केली होती. आणि मग बाकीच्या काही गोष्टी तुमच्या असतील त्यात काय आपल्याला जास्त गरज नाही तुमच्या, ठीक आहे. ह्या पण गोष्टींची आपल्याला आजची आवश्यकता नाहीये. मला वाटते हा इथं गुण बघतो बघू आपण, गुण काय त्याच्या, गुण म्हणजे काय की पॉझिटिव्ह पॉईंट पॉईंट तुमचे काय होते बघा. अं, याच्यामध्ये ठीक आहे, ह्याची काही गरज नाही तुमच्या एक्झाम, हे काही विचारणार नाही तुमच्या, हे पण काय गरज नाही, तुम्ही सोडून द्या, हे वाचून ठेवा नोट्स मध्ये, पण याची काही गरज नाही तुमच्या, नाही त्रुटी पण सोडून द्या, काय गरज नाही तुमची. येस. आणि मग ही आधुनिक आवर्त सारणी जी कोणी मांडली तुमच्या, ची मोसलेन मांडली. एकच मिनिट लक्षात ठेवा, हे पॉईंट काय तुमच्या त्याचे फारसे उपयोगाचे नाही, ते सोडून देऊ आपण. हम्म लक्षात ठेवा. आधुनिक आवर्त सारणी जी आहे तुमच्या कोणी मांडली, ती मोसलेन मांडली, लक्षात ठेवा. ही सगळ्यात महत्वाची जे आपण आता युज करतोय. इथे फक्त हा पॉईंट लक्षात ठेवा की आधुनिक आवर्त सारणीमध्ये सात आडव्या ओळी आहेत, त्यांना आपण काय म्हणतो की एक सात आवर्तन म्हणतो आपण. तसंच बघतो की तुमचे उभे स्तंभ आहेत त्यांना आपण काय म्हणतो की गण म्हणतो, लक्षात ठेवा. आधुनिक आवर्त सारणीमध्ये ज्या आडव्या ओळी आहेत त्यांना काय म्हणतो आपण, आवर्त म्हणतो आपण, आणि ज्या उभ्या ओळी आहेत त्यांना काय म्हणतो आपण, गण. ते किती तुमच्या आडव्या ओळी सात आहेत आणि उभ्या ओळी तुमच्या किती आहेत की अठरा आहेत तुमच्या, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि इथं बघतोय आपण की मागच्या तिघांनी तुमच्या न्यूलँड्स, डोबेरायनर आणि मेंडेलिव्ह तिघांनी आवर्त सारणीचा बेस काय मांडला होता, अणु अणु वस्तुमानांक. पण जो मोसले आहे ते मोसलेने जे आवर्त सारणी तयार केली त्याचा बेस काय होता, त्याचा बेस होता अणु अंक. हा तो फक्त काय की डिफरन्स पॉईंट जो आहे तो व्यवस्थित लक्षात घ्या तुमचा. मग बघतोय आपण की ही जी आहे ती ती मांडणी आहे तुमची. मग बघा लक्षात घ्या की गण क्रमांक एक आणि दोन याला काय म्हणतो आपण, यस खंड, हे लक्षात ठेवा. आवर्त सारणीमध्ये गण क्रमांक एक आणि दोन चे जे मूलद्रव्य आहेत त्यांना काय म्हणतो आपण, यस खंडातले मूलद्रव्य. त्यानंतर तीन ते बारा यांना काय म्हणतो आपण, डी खंडातले मूलद्रव्य. आणि तेरा ते अठरा काय म्हणतो आपण त्यांना? पी खंडात. नीट लक्षात ठेवायचं, एस डी पी. आणि नंबर पण लक्षात ठेवायचा, एक ते दोन एस खंड, तीन ते बारा डी खंड, तेरा ते अठरा काय आहे? पी खंड. आणि खाली बघतो आपण तुमचा अजून एक तुमचा ग्रुप तुम्हाला सेपरेट ग्रुप दिसेल, त्याला काय म्हणतो आपण? एफ खंड. त्याला काय म्हणतो आपण? किती वरती लिहिलं बघा, लॅन्थानाइड आणि ऍक्टिनाइड जे खाली आपण लिहिलेत ना, त्यांना काय म्हणतो आपण? एफ खंडाचे एलिमेंट, किंवा त्याला इंग्लिश म्हणतो आपण याला एस ब्लॉक, हा डी ब्लॉक, हा पी ब्लॉक आणि हा तुमचा काय की एफ ब्लॉक तुमचं. हे फक्त काय करा की जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर नीट लक्षात ठेवा तुमचं. हा ते येस, हा एक पॉईंट आपण बघू तुमचा, हा पॉईंट लक्षात ठेवा फक्त. आधुनिक आवर्त सारणीमध्ये काही कल दिलेत त्यांनी, तुम्ही हे फक्त एक टेबल बघितला तुमचा कल तयार कळेल तुम्हाला. बघा इथे तुम्हाला की हा जो काही कलर दिसतोय फेंट ब्लू कलर तुमचा, ह्याला काय म्हटलं आपण? धातू म्हटले. तुम्ही बघाल की आधुनिक आवर्त सारणीमध्ये जे डाव्या साईड तुम्हाला दिसतील जे मूलद्रव्य आहेत सगळे, ते तुमचे कोण आहेत सगळे? ते धातू मूलद्रव्य. कळते का? डावी म्हणजे तुमची डावी साईड लक्षात ठेवा. काय बोलू आपण की आवर्त सारणीमध्ये डाव्या साईड तुमच्या काय आहेत की सगळे धातू आहेत. उजव्या साईडला कोण आहेत सगळे आपले? तर अधातू आहेत बघा तुमच्या. कळते का? हा तुमचा काय की जो थोडासा बेज कलर तुमचा कुठे तुमचा अधातू आहेत. आणि मध्ये बघतो आपण थोडासा हा जो पॉईंट दिसतोय झिगझॅग लाईनचा, हे सगळे तुमचे कोण आहेत? धातू सदृश. बघा नीट समजून घ्या, डाव्या साईडला कोण आहेत आपले सगळे? तर धातू. उजव्या साईडला कोण आहेत आपले सगळे? तर अधातू. आणि मध्ये तुमचे कोण आहेत सगळे? धातू सदृश तुमचे. ठीक आहे ना? मग वरती काय म्हटले बघा की कमी होणारी कमी होत जाणारी अणुत्रिज्या म्हणजे काय? तुम्ही ज्यावेळेस आवर्त सारणीमध्ये एक मिनिट डावीकडून उजवीकडे जाताय त्यावेळेस अणुची त्रिज्या काय होत जाते? कमी होत जाते. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण काय करतो आवर्त सारणीमध्ये डाव्या साईडनं उजव्या साईडला जातो त्यावेळेस तुमची काय होते की अणुची त्रिज्या कमी होते. पुढे म्हणले वाढत जाणारी विद्युत ऋणता किंवा अधातू गुणधर्म म्हणजेच काय की परत तेच की पिरियडिक टेबलमध्ये डावीकडून उजवीकडे जाताना अधातू गुणधर्म वाढत जाणार, म्हणून आपण बघतो तुमच्या उजव्या तुमचे कोण आहेत की सगळे अधातू. नेक्स्ट, कमी होत जाणारी विद्युत घनता किंवा धातू गुणधर्म, तेच तुमच्या उलट की जसं आपण काय करू की डावीकडनं उजवीकडे जाऊ तसा धातू गुणधर्म काय होतोय की कमी होत होतोय. सो हा कल लक्षात ठेवा. वरून खाली कम कल काय बघा, वाढत जाणारी अणुत्रिज्या. बघा डावीकडनं उजवीकडे जाताना काय होतं तुमचे अणुत्रिज्या तुमची काय होते की कमी होत जाते, पण वरून खाली येताना अणुची त्रिज्या आपले काय होते की वाढत जाते. लक्षात ठेवा. वरून खाली येताना बघतोय की कमी होत जाणारी विद्युत ऋणता किंवा अधातू गुणधर्म, म्हणजे बघतोय की वरून खाली येताना अधातू गुणधर्म आपला काय होतोय की कमी होत जातोय आणि वाढत जाणारी काय की विद्युत घनता म्हणजे काय की धातू गुणधर्म, म्हणजे वरून खाली तुमचा काही धातू धातू गुण तुमचा वाढतोय. मी परत रिपीट करतो, लक्षात घ्या, ट्रेंड महत्वाचे. काय म्हणतो आपण, डावीकडनं उजवीकडे गेलो अणुची त्रिज्या काय होते कमी होते, डावीकडनं उजवीकडे जाताना धातू गुणधर्म कमी होत जातो, डावीकडनं उजवीकडे जाताना अधातू गुणधर्म वाढत जातो, वरून खाली येताना अणुची त्रिज्या काय होते तुमच्या वाढत जाते, वरून खाली येताना अधातू गुणधर्म कमी होत जातो, वरून खाली येताना धातू गुणधर्म वाढत जातो तुमचा. ठीक आहे ना. हे काही पॉईंट्स काय करायचे याच्याविषयीचे लक्षात ठेवा. उरलेला जो पार्ट आहे तो आपण काय करू की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू आपण. ठीक आहे ना. Thank you very much मित्रांनो.